नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती, गोपाल कृष्ण भगवान की जय. पांडुरंगा, बघू आता तुझ्या वाणीनं काय बोलन ते मला काही कळत नाही रे बाबा, मी अशीच आहे. कारण साधारण असलो कसं तर ज्ञान असणार. एकदा काय झालेलं आहे की मी सांगायले ते काय महाभारतातलं, कारण महाभारत कसं आहे, सव्वा लक्ष महाभारत आहे, सव्वा लक्ष असं महाभारत आहे. आता त्याच्यात कुठं कशा कथा आहे, कुठं कशा कथा आहेत, पण थोडकी सांगते तुम्हाला तोपर्यंतची. कारण एकदा काय झालं असं की कश्यप ऋषीला तेरा जणी बायका आहेत, तेरा जणी बायका आहेत तर तेरा जणीचे आपण सगळे सगळे सापत्रच आहे, सगळे आहे ते शारद अंडज असणारे काही पशु पक्षी सगळं आपले एकाच याच्यातून झालेले आहे. तर दोघाची कथा सांगते तर दोघं जण काय, कद्रू आणि विनिता, त्या दोन बायका होत्या त्यांना. पण एकीकडून बहिणी बहिणी होत्या आणि एकीकडून सवती सवती झाल्या असं होतं. एकी दिवशी सहज बसला, कारण मनुष्य काय कोणत्याला विचार करीन आणि काय बोलन आणि काय नाही ते काही सांगता येत नाही मनुष्य देहाला. कुणीकडे असणार, कुणीकडे विचार जाते तर कुणीकडे माणूस करतो, त्याप्रमाणे सांगू लागले तुम्हाला. दोघी जणी बोलत बोलत बसल्या. अगं म्हणल्या सूर्याच्या घोड्याचं शेपूट काळं, एक जण म्हणते, एक जण म्हणते नाही गं पांढरंच आहे, काळं कसं होईन, घोडा सूर्याचा पांढरा आहे, पांढऱ्या घोड्याचं शेपूट आहे, पांढ शेपूटच पांढरे. दोघीजणी हू तू हू तू हू तू करायला लागल्या दोघीजणी. अखर शेवटी पैनीवर घातलं त्यांनी, पैन करू म्हणल्या. म्हणल्या शे एक जण म्हणली कद्रू म्हणली पांढरं आहे, विनिता म्हणली कद्रू म्हणली, विनिता म्हणली काळं आहे. ते विनिताला कद्रूनं सांगितलं की काळं नाही गं पांढरं शेपूट आहे. ती म्हणली पाय काळं शेपूट असलं तर माझ्याकडं तर पाच पाचशे वर्ष दास्यस्थ करायचं आणि काळं असलं तर मी तुझ्याकडं करायचं. आता कद्रूला काळं पांढरंच होतं, विनीतेला माहीत होतं पांढरं आहे म्हणून, पण ती कद्रू दंडू करायला लागली ना तिला, कारण माणसं एखादी फार दंडू असते तर, कारण कसं असतं सप्पू तेल खडा भाला, आपलंच मन खरं करायचं असे असणारे त्या ठिकाणी. कारण विवेक पाहिजे हो, कुठल्या गोष्टीत विवेक नसला तर काही उपयोग नाही. कारण आपल्याला विवेक नाही ना, आपण इतके आढाणी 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 गोळा, कारण त्याचा काही उपयोग नाही. कारण वेळोवेळा माणसाने वेळ थोड्या थोड्या वेळात विचार करून वागावं लागतो, थोड्या थोड्या वेळात नम्र व्हावं लागतं. कारण मनुष्य देह आल्यावर मनुष्य देहासारखंच वागावं लागतं, कारण पशुसारखं वागून उपयोग नसतो. ती म्हणली नाही काळंच आहे, ही म्हणती नाही पांढरंच आहे. ती म्हणली काळं शेपूट असलं ना तर तुला माझ्या घरी राहावं लागेल. काय किती वर्ष?
पाचशे वर्ष. काय ते विचार, काय त्यात पैनी, त्या काय विचार आहे. म्हणजे आज आहे असं म्हणू नका, हे अनादेच कालाच्या गोष्टी येतात. आज आहे असं म्हणू नका, कारण पहिल्यापासून असे कुभांडे लोक, असे विचार कुविचार, कारण हे असं पहिल्यापासून आहे ते. कारण चांगले विचार कुठं तरी असले, कारण रामायणापरता महाभारत फार मोठं आहे, कारण फार त्याच्यामध्ये विचक्षण गोष्टी येतात महाभारतामध्ये, असे झालेले आहेत ना. कारण कृत त्रेत द्वापार, द्वापार युगामध्ये झालेले आहे ते. कलियुगात तर पाहायचंच काम नाही रे बाबा, कलियुग म्हणा आणि गप्प बसा. पण आता ह्या बा जगल्याशिवाय उपयोग नाही, खाल्ल्याशिवाय पर्याय नाही, असं झालेलं आहे आजच्या काळात. कारण कसं जगावा आणि कसं खावं हेच मोठे विचार आहेत चांगल्याला. कारण शहाणं खसतं आणि मूर्ख पोसतो असा विचार आहे या कलियुगाचा. पण विचार नाही, आपलं काहीतरी असलं तर आपल्या वाणीनं नामस्मरण, कथा kirtan, काही नामस्मरण असं थोडं करावं. याच्यामुळं मी तुम्हाला सांगू लागलेले आहे. कारण सांगितलं ती विनता म्हणली काळे, कद्रू म्हणली पांढरे. आल्या दोघीजणी, ती तिच्या घरात गेली, ही हिच्या घरात आली. या ठिकाणी दोघीजणी आल्या. पण त्यांना आधी काय झालेलं आहे की दोघीजणीला लेकरं झालेले. कद्रूला विनीतीला हजार अंडे झाले आणि हजार अंड्यापासून हजार साप झाले. आणि वि कद्रूला दोन अंडे होते, दोन अंडे होते, त्या दोन अंड्याचं तिनं हिचे फुटले अंडे, हिचे पाचशे वर्षात पाचशे वर्षातच हिचे अंडे फुटले, हजार साप झाले. आता सवती मच्छर असतो दोघा कुठेही असला तर ते आहेच, विकल्प आहे हो, विकल्पाशिवाय माणूस राहतच नाही. कारण प्रत्येकाजवळ गेले साधू संताचेच विकल्प गेले, बाकी तुमचा आमचा विकल्प असा घट्ट बसलेला दगड होऊन. त्या ठिकाणी तिला तिनं म्हणली तिला झाली पोरं म्हणे, हिने पाचशे वर्षाला अंड फुलं. पण यांचं कसं होतं, हजार वर्षाला अंड फुटायचं होतं, आणि हिचं कसं होतं पाचशे वर्षातच अंडे फुटले आणि तिला हजार झाले ते साप. आता हिला काय वाटलं की तिला साप झाले म्हणून हिनं अंड फोडून पाहिलं तर पाचशे वर्षात तर ती एक असणारा अरुण नावाचा तिला मुलगा झाला. मुलगा झाला पण कमरापासून खाली काहीच नाही, कमरापासून वरे, कारण ते अंड अर्ध्या आयुष्य फोडलं ना तिनं. असं फोडल्याबरोबर ते तसं झालं लोळं. त्याने थोडं माईला बोलला खूप, असं कसं मला केलंस तो म्हणून. मग आता झाला तो अर्धा. ते आ आजही म्हणतात अरुण उदय झाला घंटा घन गर्जनेला, कुठे ठेवा म्हणले. आता द्याला ते अरुणाच्या रथावर. म्हणजे अजूनही अरुण उगवल्याशिवाय नारायण उगवत नाही, लक्षात ठेवा. कारण हे सगळं तथ्य खोटं नाही याच्यामध्ये झालेलं, सत्य झालेलं आहे, सत्य घटना आहेत घडल्या, पण कोणातरी युगामध्ये झाल्या. कृत त्रेत द्वापार असे असे ठिकाणी तो मग आता तिथं लागायला लावला, श्राप द्याला, त्याने थोडं माईला बोलला करला, राहिलं एक अंड, ते तरी सांगितलं की ऋषीनं की आता ते तरी फोडू नको, ते तरी राहू दे हजार वर्ष, हजार वर्ष अंड राहील. हिला तिच्या आता ते असं कसं करावं काय करावं विचार झाले, दोघीचे पैन झाले. त्या पैनीमुळं काय झालं मग पाचशे वर्ष निघून गेले. ही दास्यस्त तिथं करू लागली, कोणाच्या कद्रूच्या घरी दास्यस्त करू लागली.
पण तितक्यात झाले पाचशे वर्ष आणि मग ते पाचशे वर्षाला ते अंड फुटलं. अंड फुटलं, त्याच्यातून गरुड झाले. गरुडाचं असं सांगितले तर संत की त्यानं असे फडात्कार जरी केला त्याच्यातून वेद निघते. एवढा तो असणारा पक्षी जन्माला, एवढा पुरुषार्थी. म्हणजे गरुड आज देवाचं वाहन आहे, माहिती असणार. गरुड वाहन प्रत्येक अभंगात आहे. गरुड हनुमंत पुढे पाहताची वाट, प्रत्येक याच्यामध्ये त्यांचं नाव आलं. कोणाचं? गरुडाचं. असा असणारा कद्रूला मुलगा झाला. ते मुलगा चांगला झाला. मग म्हणलं असं चाल कळालं मग त्याला की बाबा हे असं आपल्या आईला केलेले आहे, हिनं दास्यत्व करते, आई कुठं जातेस, काय करते, असं असं झाले बाबा. त्या सूर्यनारायणाच्या घोड्याचं शेपूट ती म्हणली काळे, मी म्हणली पांढरे, असं झालं. तर ती मी म्हणलं पांढरे, तिनं काळं कसं केलं ते मला माहीत नाही, पण काळं नाही म्हणली पांढरंच आहे. ते गरुडानं सांगितलं आई बरोबर आहे पांढरं आहे, पण तिनं काहीतरी केलं. बरं म्हणली. मग आता ती विनिताकडे गेली, म्हणले तुला मी याच्यातून सोडतो, कारण हे पा कसं आहे, आईसारखं दैवत नाही. कारण मातृदेवो भवा, पितृदेवो भवा, आचार्य देवो भवा, अतिथी देवो भवा. पण आज मातृदेवच राहिलं नाही हो, काय सांगावं. फार काल बदलला आहे, कालाचं असं विचित्र वातावरण झालेलं आहे. आता हे काल आहे चार लाख काहीतरी वर्ष, आता एवढं आताच प्रकरण झाले तर आता पुढे कसं व्हायचं कोणा ठाऊक आहे. कारण नको रे बापा कलियुगामध्ये जन्म नको असं आपल्याला वाटायला, भीती वाटायली या कलियुगात अशी असणारी. ती कद्रू म्हणली, तो गरुड म्हणला तिला की मी तुला आई तुला सोडू का? ती म्हणली कसं? तिनं म्हणले काळे येते ते साप गेले चावले तिथं जाऊन, त्या चावले होते आणि ते शेपूट तिनं काळं करून दाखवलं होतं. हिनं दोघीनं गेले, ती पाहायला ती म्हणली पांढरे, आणि हिनं नाग नागाला सांगितलं तर नागानं तिला चावलं त्या शेपुटाला जाऊन आणि काळं केलं शेपूट. हो म्हणली. मग दास्यत्व राहिले हिनं, थोडे चुकले मी सांगायचे. दास काळं रा काळं झालं शेपूट, तिनं नागायला चावायला लावलं, तिचे नाग आधी झालेले होते, सगळे साप आधी झालेले होते. असं करून मग ते झालं काळं शेपूट. हिनं पाहिलं, हिनं दास्यस्त केलं. पुन्हा काही वर्षानं मग ते गरुड जन्मले. जन्मल्यावर म्हणलं आई तू काय करतीस असं? तर म्हणली बाबा असं असं आमच्या दोघीची पैन झाली. त्या होत्या बहिणी बहिणी, पण इकडं सवती सवती होत्या अशा असणारे. मग आमच्या पैन झालेली, अशा त्या पैनीमुळे आम्हाला काय झालेले.